नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून गेल्या काही दिवसापासून आपण सांगत आहे सोयाबीन बाजारभाव वाढणार, सोयाबीन बाजार वाढणार आणि आता खरंच बघा सोयाबीन बाजार वाढायला खरंच सुरुवात झाली आहे. आजच्या मितीला वाशिम या ठिकाणी चार हजार नऊशेच्या घरात सोयाबीन बाजारभाव खे येऊन ठेपलेले आहे. येत्या काही दिवसामध्ये वाशिम, लातूर, अकोला, बीड, नागपूर, महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी सोयाबीन बाजारभाव पाच हजाराचा आकडा पार करणार. आपण दोन ते तीन आठवड्यापासून सांगत आहे सोयाबीन वाढणार, सोयाबीन वाढणार. शेतकऱ्यांनी आपल्याला बरेच कमेंट दिल्या की सोयाबीन वाढणार नाही, असं होणार, तसं होणार, परंतु आम्ही एक तर एका आमच्या अंदाजाने सांगत होतो की सोयाबीन वाढणार, सोयाबीन वाढणार आणि खरंच आता सोयाबीनची वाटचाल पाच हजाराच्या टप्प्याकडे आलेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये गेल्या काही दिवसामध्ये बघितलं पस्तीस चाळीस रुपयाचा जो बाजारभाव होता तो आता शिफ्ट होऊन चाळीस ते पन्नास रुपयाच्या घरात आलेला आहे. पंचेचाळीस ते पन्नास सरासरी बाजारभाव सर्व ठिकाणी मिळत आहे. महाराष्ट्रातील पहिले मार्केट जे आहे या ठिकाणी आजचा सोयाबीन बाजारभाव आहे अमरावती चार हजार तीनशे सहासष्ट क्विंटल, चार हजार दोनशे ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती येथील सोय सोयाबीनला मिळाले आहे. सरासरी दर आहे बेचाळीस ते चौवेचाळीस रुपये. महाराष्ट्रात महत्त्वाच्या मार्केटमध्ये अमरावतीचा समावेश होत असतो. अमरावतीनंतर अकोला चौदाशे चाळीस क्विंटल आवक आली आहे. चार हजार ते चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला येथील सोयाबीन मार्केटला मिळाला आहे. चाळीस ते पंचेचाळीस रुपये सरासरी दर अकोला. त्यानंतर अहमदपूर अठराशे अठ्ठेचाळीस क्विंटल एवढी आवक आली आहे. चार हजार शंभर ते सहा चार हजार सहाशे तीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अहमदपूर येथील सोयाबीनला आजच्या मितीला मिळाला आहे. सरासरी दर जो आहे चार हजार शंभर ते चार हजार सहाशे तीस. त्यानंतर कारंजा चार हजार क्विंटल आवक आली आहे. चार हजार ऐंशी ते चार हजार सहाशे तीस रुपये असा उच्चांकी बाजारभाव कारंजा येथील सोयाबीनला मिळाला आहे. सोयाबीन मार्केट रेट कारंजा या ठिकाणी आजच्या मितीला चार हजार सहाशे तीस रुपये आहे. लातूर आज उच्चांकी आवक आली आहे. अकरा हजार एकशे ऐंशी क्विंटल एवढी आवक आली आहे. चार हजार एकशे अकरा ते चार हजार सातशे अकरा प्रति क्विंटल बाजारभाव लातूर या शहरामध्ये आहे. सरासरी दर एक्केचाळीस ते सत्तेचाळीस रुपये. त्यानंतर आज महाराष्ट्रात सर्वोच्च रेकॉर्ड तुटलेला आहे. तीन हजार क्विंटल आवक आली आहे. वाशिम या ठिकाणी चार हजार एकशे ते चार हजार आठशे पन्नास म्हणजेच पाच हजाराच्या घरात वाशिम या ठिकाणी सोयाबीन बाजारभाव नेऊन टेपला आहे. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा विचार करता महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये आजचा मितीचा बाजारभावचा अंदाज बघूया. छत्रपती संभाजीनगर चार शंभर, राहुरी चार दोनशे, कारंजा चार सहाशे, सोलापूर चार सहाशे, नागपूर चार पाचशे, मेहकर चार सहाशे, लातूर चार सातशे, लातूर मुरुड चार पाचशे, अकोला चार हजार सहाशे, चिखली चार हजार सातशे, बीड चार हजार पाचशे, वाशिम चार हजार आठशे पन्नास, वाशिम अनसिंग चार हजार सहाशे पन्नास, जिंतूर चार चारशे, गंगाखेड चार सहाशे, तसेच अहमदपूर चार हजार सहाशे. अशा पद्धतीने हिंगोली चार चारशे, मूर्तिजापूर चार पाचशे, गंगाखेड चार सहाशे, नांदगाव चार चारशे, अहमदपूर चार सातशे, मुखेड चार सहाशे, राजुरी चार हजार चारशे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनला चांगला बाजारभाव मिळणार आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. आपल्या परिसरात आजच्या मितीला सोयाबीन बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला, माहिती आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.